ज्या पद्धतीने जातींवर आता त्यांनी टीका
नाही, नक्कीच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की विशिष्ट समाजाबद्दल राज्याच्या वरिष्ठ नेत्यांनी वेळोवेळी जे वक्तव्य केलं आहे, किंबहुना त्याचाच गंध काल मनोज जरांगेंच्या तोंडातून फडणवीस साहेबांबद्दल निघालेल्या वक्तव्यासंदर्भात आपल्याला दिसतो. आणि म्हणूनच मी म्हणतो की जरांगेंना ऑपरेट करणारा, जरांगेंचा त्यानिमित्ताने मास्टर माइंड याला खऱ्या अर्थाने जबाबदार आपण सगळं ठरलं पाहिजे. शेवटी मना मनोज जरांगे हे बालबुद्धीचे आहे आणि त्या संदर्भामध्ये Maharashtra तील जनता फडणवीसांबद्दल केलेलं आक्षेपार्ह कधीही स्वीकार नाही स्वीकारणार नाही. फडणवीसांनीच मराठा समाजाला त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये आरक्षण दिलं, न्यायालयात टिकवलं. ते आरक्षण उद्धव ठाकरे आणि शरद पवारांचं सरकार सर्वोच्च न्यायालयात टिकू शकलं नाही, ही वास्तविकता आहे. शेवटी पन्नास पन्नास वर्ष मराठा समाजाच्या आरक्षणाची जी मागणी होती ती इतर कोणी नाही पण सन्माननीय फडणवीसांनी आपल्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत पूर्ण केली. आता देखील मागच्या आठवड्यातच परत एकदा विधानसभेने मराठा आरक्षणाचा कायदा पारित केला आहे. ओबीसी समाजाचं इतकुसं देखील नुकसान न होऊ देता केला आहे. न्याय देण्याची भूमिका प्रत्येक समाजाला ही फडणवीसांची नक्कीच राहिलेली आहे. आणि अशा ह्या व्यक्तीला ज्या पद्धतीने हिणवण्याचा प्रयत्न जरांगेंनी केला आहे, भारतीय जनता पार्टी नक्कीच त्याचा धिक्कार करते.
आश्वासन त्यांना दिले असावे राजकारणाच्या अनुषंगाने, त्यामुळेच ते तरुणांचा वापर करून आपलं राजकारण सजवण्याचा प्रयत्न.
नाही, राज्याचे वरिष्ठ नेते ज्यांच्या पायाखालची राजकीय वाळी पूर्णपणे संपू सरकलेली आहे, पक्ष संपुष्टात आला आहे, हे सातत्याने जरांगेंना ऑपरेट करतायत. हे मी आज नाही म्हणत, मागच्या पाच महिन्यापासून म्हणतायत. जरांगे देखील हे राजकीय व्यक्ती आहे. या पहिल्याच्या काळामध्ये ते विविध पक्षांचे पदाधिकारी राहिले आहेत आणि मराठा समाजाचा आंदोलनाचा फायदा घेत जरांगे प्रकाश झोतामध्ये राहण्याचा केविलवाणा प्रयत्न करून स्वतःचं राजकारण कुठंतरी सुरू व्हावं, निवडणुका जवळ आल्या आहे, याच दृष्टीने जरांगेंचे प्रयत्न आहे. Maharashtra सारखा एक प्रगल्भ राज्य हे कदापि हे घिसडघाई करणारे, बालबुद्धी असणारे जरांगेंना राजकारणात म्हणा समाजकारणात स्वीकारणार नाही.
देवेंद्र.
मराठा आरक्षण
सर, एक मिनिट.
मराठा आरक्षण मार्गी लागल्यानंतर, विधानसभेने मराठा आरक्षणाचं विधेयक पारित केल्यानंतर सर्व काही मराठा समाजाच्या हिताचं होत असताना, सकारात्मक पावलं सरकार टाकत असताना जरांगे पाटील विनाकारण स्वतःची त्यांची राजकीय महत्वाकांक्षा जागृत झाल्यामुळे मराठा समाजाला हातीशी धरून स्वतःचं राजकारण शिजवण्याचे प्रयत्न करतायत. काल त्यांनी सन्माननीय देवेंद्रजी फडणवीसांबद्दल जे आक्षेपार्ह आणि अतिशय वाईट असे शब्द जे वापरले त्याबद्दल देखील मराठा समाजामध्ये, ओबीसी समाजामध्ये, Maharashtra तील जनतेमध्ये तीव्र असा असंतोष जरांगेंच्या बद्दल आहे. काहीतरी नौटंकी करून सागर बंगल्यावर जाण्याच्या दृष्टीने घिसळघाई पद्धतीने आंदोलन रेटण्याचा ते प्रयत्न करतायत. मराठा आंदोलन आता जरांगेंच्या हातीशी राहिलं नाहीये. सर्व लोकांना माहिती आहे की जरांगेंना ऑपरेट करणारा नेता कोण आहे आणि जरांगेंचा मास्टर माइंड त्या निमित्ताने Maharashtra च्या समोर आलेला आहे. आणि अशा या पद्धतीमध्ये राजकीय महत्वाकांक्षा जर मनोज जरांगेंना असतील तर गुजरातच्या हार्दिक पटेलांसारखी केविलवाणी परिस्थिती ही नक्कीच झालेली तुम्ही सर्वजण पाहाल.
राजकीय महत्वाकांक्षा जागृत जे.